कृष्णा कारखान्यात गाळपासाठी अत्याधुनिक मशिनरी बसवण्यात आली आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गाळप शक्य होणार आहे. या हंगामात पंधरा लाख मेट्रीक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, असे प्रतिपादन यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी केले आहे. कृष्णा कारखान्याच्या पासष्टव्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले आणि सौ उत्तरा भोसले यांच्या हस्ते व कृष्णा सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत गव्हाणीत मोळी टाकून पासष्टव्या गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुरेश भोसले म्हणाले, अत्याधुनिकीकरणामुळे ऐंशी टक्के कारखाना नवीन झाला आहे. त्यामुळे यंदाचा गळीत हंगाम चांगल्या पद्धतीने पार पडेल याची संचालक मंडळाला खात्री आहे. तर डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले की निवडणुकीच्या निमित्ताने केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा कराडला आले असता त्यांच्याकडे सहकारी उपसा जलसिंचन योजनांना सहकार्य करण्याची मागणी केली होती. याबाबत त्यांनी सकारात्मकता दर्शवली असून कारखान्याच्या संचालक मंडळाने प्रस्ताव दिल्यास केंद्र सरकारच्या माध्यमातून कृष्णा कारखाना संलग्नित सहकारी तत्वावरील उपसा जलसिंचन योजनांना मदत मिळू शकेल.